ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू.
मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू.
मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू.
ऐ वतन मेरे वतन.
ऐ वतन मेरे वतन.
विश्राम. परेड सावधान. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
योजना जाहीर केल्या जातात. देखणं संचलनही सादर केलं जातं. असेच देखणं संचलन आपल्यासमोर आपले विद्यार्थी आता सादर करीत आहेत.
सुंदरसा प्रयत्न करीत असले शाळेचे विद्यार्थी. राष्ट्रध्वजाशी आणि तो ज्याचे प्रतीक आहे त्या सार्वभौम, समाजसत्तावादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताकाशी एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करीत आहे. जय हिंद.
उत्साहाचा दिवस आहे. आजचा दिवस म्हणजेच 26 जानेवारी 1949 आपल्या देशाने संविधान स्वीकारले आणि खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक राज्य सुरू झाले. गुलामगिरी संपली, झाले गणराज्य, गुलामगिरी संपली. प्रजासत्ताक दिन हा दिवस आपल्याला देशासाठी बलिदान देणाऱ्या शूरवीरांची आठवण करून देतो. आपले संविधान ही आपली ताकद आहे. त्यातील अधिकारांचा उपयोग करण्यासोबतच कर्तव्यांची जाणीव ठेवणे आपले आदर्श आहे. आपल्या देशाच्या समृद्धीसाठी आपण नेहमी प्रामाणिक राहू. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. बलिदान देणाऱ्या शूरवीरांची आठवण करून देतो. आपले संविधान ही आपली ताकद आहे. त्यातील अधिकारांचा उपयोग करण्याच्या सोबतच कर्तव्याचीही जाणीव ठेवणे आपले आदर्श आहे. आपल्या देशाच्या समृद्धीसाठी आपण नेहमी प्रामाणिक राहूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे.
आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. यानिमित्त तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा दिवस प्रत्येक भारतीयाच्या अभिमानाचा व उत्साहाचा दिवस आहे. 26 जानेवारी 1950
महापुरुषांना प्रथमच वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, आपण आज एकत्र प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. 26 जानेवारी 1949 रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना तयार तयार केली. खरंच आजचा दिवस.
देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू सभेतून भाषण करून स्टेजवरून खाली उतरताना एक वृद्ध महिला आली आणि त्यांना त्यांचा गळफास पकडून त्यांना विचारते, जवाहर, देश स्वतंत्र झाल्यावरती देशाचा लढा तू सुद्धा दिला आणि मी सुद्धा दिला. देश स्वतंत्र, इंग्रजांचा अन्याय अत्याचार तू सुद्धा सहन केलास आणि मी सुद्धा सहन केला, पण तुझ्या वाटेला ही गाडी, ही बंगला, हा पंतप्रधानचा पद, पण माझ्या वाटेला एका खोपट्यातला अंधार अजून तसाच आहे. मला या देश स्वातंत्र्याने आणि लोकशाहीने काय दिले? तेवढ्यात पंतप्रधान नेहरू त्या महिलेचा हात हातात धरून म्हणतात, तुझा मी खोपट्यातला अंधार नक्कीच दूर करेल, पण तू विचारतेस ना की या देशाच्या लोकशाहीने काय दिले, तर या हजारो गर्दीतून.
गुरुवर्ग व माझ्या प्रिय मित्र व मैत्रिणींनो, आज 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. आपल्या सर्वांच्या आवडत्या सणानिमित्त मी आपणास काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. सन 1950 पासून दरवर्षी या दिवस हा आपण प्रजासत्ताक दिन किंवा गणराज्य दिन म्हणून साजरा करतो. भारत हे लोकशाही राष्ट्र आहे, म्हणजेच लोकांनी लोकांकडून चालवलेले राष्ट्र. भारताला स्वातंत्र्य मिळाले व ब्रिटिश सरकारच्या राजवटीच्या गुलामीच्या जोखंडातून आपण मुक्त झालो. भारतात स्वातंत्र्य, समता व न्याय देणारी, शिवाय माणसाला माणुसकीने जगण्यास हक्क देणारी राजवट सुरू झाली. या सर्वांचा पाया म्हणजे भारताची राज्यघटना. भारताला स्वातंत्र्य मिळाले व भारताला नवा आकार, नवी दिशा देणाऱ्या घटनेचे निर्मित करणे देशासमोर मोठे आव्हान होते. शेवटी ही जबाबदारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर सोपवण्यात आली आणि त्यांनी ती पेलली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेच्या खाली 2 वर्ष 11 महिने 18 दिवस परिश्रम घेऊन भारताचे संविधान लिहिले व 26 जानेवारी 1950 रोजी भारताचे संविधान अंमलात आले. म्हणून हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन किंवा गणराज्य दिन म्हणून साजरा करतो. भारतात एवढ्या उत्सवाचे वातावरण कोणामुळे आहे? तर आपल्या स्वातंत्र्यवीरांमुळे आहे. स्वातंत्र्यवीरांना करूया शत शत प्रणाम, स्वातंत्र्यवीरांना करूया शत शत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागाने बनला भारत देश महान, भारत देश महान. शेवटी एवढंच म्हणावंसे वाटते, थोर आमची भारत माता, आम्ही तिचे संतान. थोर आमची भारत माता, आम्ही तिचे संतान. प्रिय आम्हा आमचा भारत देश महान, भारत देश महान. बोला भारत माता की.
वंदे
लावणाऱ्या थोर महापुरुषांना प्रथमच वंदन करतो आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, आज प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत. 26 जानेवारी 1949 रोजी आपल्या देशाला राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावेच लागेल. म्हणून म्हणतो, चला करूया संविधानाचा आदर आज, ज्याने दिले आपणास जगण्याचा, शिकण्याचा अधिकार. संविधानामुळे वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सखा समानाने राहत आहे. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणून आहे आमचा भारत देश महान. शेवटी या तिरंगी ध्वजाला वंदन करून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय भारत.
पूर्वी या भारत देशात सोन्याचा धूर निघत होता. संपन्न राष्ट्रात सर्व लोक गुण्यागोविंदाने नांदत होते आणि या सगळ्याला जणू दृष्ट लागावी असे घडले. संपन्न आणि संपत्तीचा हव्यासाला पछाडलेल्या या इंग्रजांची नजर या भूमीवर पडली. व्यापारी म्हणून आलेले इंग्रज देशाचे राज्यकर्तेच बनले. फोडा, झोडा आणि राज्य करा या कूटनीतीचा अवलंब करत जुलम, अन्याय यांचा अघोषी प्रहार करत या ब्रिटिशांनी भारत मातेला जुलमी जोखडात मुक्त बंदिस्त केले. ब्रिटिशांचे हे जुलमी साम्राज्य जवळपास 150 वर्षे राहिले. मायभूमीला या जुलमी जोखडातून मुक्त करण्यासाठी अनेक भूमिपुत्र बंड करू लागले. इंग्रजांविरुद्ध उठाव करू लागले.
होणाऱ्या थोर हुतात्म्यांचे स्मरण करूया. गाऊनी गाथा स्वातंत्र्य लढ्याची, गाऊनी गाथा स्वातंत्र्य लढ्याची, बलशाली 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 राष्ट्रनिर्मितीचा निश्चय या गणराज्य दिनी करूया. बलशाली राष्ट्रनिर्मितीचा निश्चय या गणराज्य दिनी करूया. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मला मनोगत मांडण्याची संधी मिळाली आहे. कारण ज्या दिवशी स्वतंत्र भारतात लोककल्याणकारी सुराज्याचा अरुणोदय झाला, त्या दिवसापासून या पवित्र मायभूमीच्या लेकरांना घटनेने सर्व धर्म व अधिकार यांची अभेद्य कवचकुंडले बहाल केली. त्या दिवशी चार शब्दांनी सुमनमाला गुंफण्यासारखे मोठेपण कशातच नसेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.